दुपारच्या जेवणात काय अशी भाजी होईल रसरशीत की जी भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबतही खाता येईल. घरात तर वांगीच होती, मग कांदा भाजा, सुके खोबरे भाजा, भाजून भुजून करण्यातच वेळ जाईल. मग आज म्हटलं ना कांदा भाजायचा ना खोबरं, मस्त अशी चमचमीत आणि रसरशीत वांग्याची भाजी बनवूयात. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभास रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. चमचमीत असं भरलं वांगं बनवायला सुरुवात करूया. तर भरलं वांग्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक तीनशे ग्रॅम एवढे ही वांगी घेतली आहे. तर वांगी मस्त ताजी, फ्रेश आणि काटेरी पाहून घेतली. कोवळी अशी मस्त वांगी होती. वांगं घेताना जास्त मोठेही घेऊ नयेत किंवा अगदीच लहान अशी वांगी घेऊ नयेत, तर अशी मध्यम आकाराची वांगी घ्यायची, कोवळी, काटेरी आणि मस्त नाजूक पाहून. यापेक्षाही जर तुम्हाला गावरान वांगी भेटत असेल, थोडंसं पुढे पांढरट आणि पाठीमागे हिरवट असे असतात काटेरी, ते वांगी घ्यायची. आता वांगी मी पाण्यात ठेवले, तोपर्यंत इथे आपण शेंगदाणे खोबरे भाजून घेऊयात. तर इथे मी एक अर्धी ते पाववाटी एवढे शेंगदाणे घेतले, थोडासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा आणि दोन ते अडीच चमचा एवढे तीळ, लसण पाकळ्या. आता इथे आपण सुके खोबरे भाजणार नाही आहोत, तर फक्त शेंगदाणेच भाजून घेणार आहोत. तर गॅसवर तवा ठेवून घेतला, मध्यम ते मंद आचेवर आता शेंगदाणे भाजून घेऊयात. एक तीनशे ग्रॅम वांग्यासाठी इथे मी एक पाववाटीपेक्षा थोडेसे जास्त शेंगदाणे घेतले आणि शेंगदाणे मस्त डाग पडायला लागले, साल तडकायला लागली की आता काढून घेऊयात. त्याचं गरम तव्यात तीळ भाजून घेऊयात. तिळा उडतात, तवा गरम आहे म्हणून तर आधीच मी गॅस बंद केला, म्हणून झाकण ठेवून घेतले, म्हणजे तिळाही उडत नाही. तर एका बाजूने तीळ भाजली, आता दुसऱ्या बाजूने फक्त उलट करून घेऊयात आणि गरम तव्यावरच मस्त खमंग खरपूस अशी तीळ भाजून घेतली, आता काढून घेऊयात. तीळ भाजताना मी गॅस बंद केला होता आणि गरम तव्यावरच तिळा भाजून घेतल्या. आता मिक्सरच्या भांड्यात भाजलेले शेंगदाणे घातले, साल न काढताच तशीच ठेवली. हवं तर तुम्ही शेंगदाण्याची साल काढून घेऊ शकता. त्यानंतर सुके खोबऱ्याचे काप घातले आणि भाजलेली तीळ, लसण पाकळ्या घातल्या एक दहा ते पंधरा, थोडासा अर्धा इंच आल्याचा तुकडा, तीन ते चार लाल अख्ख्या सुक्या मिरच्या घातल्या आणि पाणी न घालताच हे आपण कोरडं वाटण करून घेऊयात. लाल अख्खी सुकी मिरची घातल्यामुळे ही भाजी छान लागते. बेरडी मिरची असेल, गावरान मिरची असेल, तुम्ही कुठलीही लाल अख्खी सुकी मिरची घालू शकता. तर वाटण आपलं कोरडं तयार आहे, किंवा नसेल घालायची तर मिरची पावडरही घालू शकता, पण लाल अख्ख्या सुकी मिरचीमुळे मस्त अशी या भाजीला चव येते. तर अगदी तीन ते चार मिरच्या घालून कोरडं असं हे वाटण तयार करून घेतलं आणि लसण पाकळ्यासुद्धा थोड्याशा जास्तच घ्यायच्या, एक दहा पंधरा लसण पाकळ्या घेतल्या. आता यात घालूया अर्धा चमचा एवढे लाल मिरची पावडर. लाल अख्खी सुकी मिरची मी थोडीशी कमी घेतली होती म्हणून तिखट होणार नाही म्हणून अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट घातलं, लाल मिरची पावडर, त्यासोबतच पाव चमचा हळद, अर्धा ते पाऊण चमचा एवढी धने पावडर, एक अर्धा चमचा एवढा गरम मसाला आणि अर्धा चमचा एवढी जिरे पावडर. आता यात चवीनुसार मीठ घालूयात.
आणि यासोबतच घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर घालूयात पोहे खाण्याचे एक ते दीड चमचा एवढे तेल आणि सर्व हे आता मिक्स करून घेऊयात. तर असं मी इथे चमच्याने सर्व मिक्स करून घेते आणि चांगलं मिक्स केल्यानंतर आता हे वाटण आपण कोरडं थोडंसं बाजूला ठेवूयात. तर हे वाटण झाकून थोडंसं बाजूला ठेवलं आणि त्यानंतर आता आपण वांगी चिरून घेऊयात. आता सर्व हे वांगी काढून घ्यायची आणि हे पाणी टाकून देऊन नंतर दुसरं पाणी घेऊन त्यात मीठ घालून वांगी चिरून त्यात ठेवूयात. तर वांगी मी चिरून घेतली होती, मिठाच्या पाण्यात ठेवली. आता एक एक वांगं काढून असा आपण हा मसाला भरूयात. तर चार भागात असं वांगं चिरून घेतलं होतं आणि कोरडं वाटण भरताना थोडंसं दाबून असं भरायचं. हे पहा, चांगलं प्रेस करून वांगं मस्त असं दाबून भरायचं, म्हणजे मसालाही मग सुटत नाही, यातील मसाला निघत नाही. तर हे पहा, असं दाबून मी इथे हे वांगं भरलं आहे. तर चारही बाजूने मस्त मसाला भरून घेतला. आता दुसरेही वांगे याच पद्धतीने भरूयात. थोडंसं दाबून भरल्यामुळे मस्त असं यात जास्त मसाला बसतो आणि वांगीही मग तेलात सुटत नाही. तर हे पहा, या पद्धतीने मी दुसरंही वांगं मस्त असे दाबून भरले. सर्व वांगी आता याच पद्धतीने यात मसाला भरून घेऊया. आता वांग्यात मसाला भरून झाला आहे आणि एवढा मसाला आपल्याकडे शिल्लक आहे. तर या पद्धतीने मी सर्व वांग्यामध्ये हा कोरडं वाटण भरून घेतलं, थोडंसं दाबून असं, आणि गॅसवर आता कढाई ठेवून घेतली. यात घालूया तेल. मी मोठा अर्धा चमचा एवढे तेल घातले आहे, तुमच्या आवश्यकतेनुसार तेल घालू शकता. तेल गरम झाल्यानंतर एक अर्धा ते पाव चमचा एवढे अख्खे जिरे घातले. जिरे फुटल्यानंतर यात एक एक करून हे वा मसाला भरलेला वांगं सोडूयात. तर सर्व वांगी यात सोडली. गॅस मध्यम ते मोठ्या आचेवर करून वांगी मस्त यात परतवून घेऊयात. तेलामध्ये एक ते दोन मिनटं हे वांगी चांगली उलटपालट करायची आणि मस्त अशी थोडीशी परतली गेली, डाग पडायला लागले की आता गॅस मंद आचेवर करूयात आणि मंद आचेवर करून यावर झाकण ठेवूयात. कुठूनही वाफ जाणार नाही असं झाकण ठेवायची आणि दोन ते तीन मिनिटाची वाफ काढल्यानंतर आता पुन्हा वा पुन्हा वांगे उलटपालट करूयात. तर वांगी थोडीशी अशी मस्त मऊ पडली आहे, तेलात चांगली तळली गेली आहेत. आता यानंतर आता जो शिल्लक राहिलेला कोरडं वाटण होतं, मसाला होता तो घातला आणि तोही यात चांगला मिक्स करून घेऊयात. एकदा मस्त असं परतवून घेतलं पुन्हा या मसाल्यामध्ये.
आपण मीठही घेतलं होतं मसाल्यात, म्हणून आता वरून मीठ घातलं नाही वांग्यात. आणि सर्व परतल्यानंतर आता यात घालूया गरम पाणी. एक ते दीड ग्लास एवढं इथे गरम पाणी घातलं, किंवा आपल्याला जेवढी ग्रेव्ही ठेवायची, जेवढी ही वांग्याची भाजी करायची घट्ट पातळ तेवढं पाणी घालून घेऊयात. गरम पाणीच वांग्यात घालायचं आहे, म्हणजे वांगी लवकर शिजतात आणि भाजीला तवंगही मस्त येतो. आता गरम पाणी घातल्यावर एकदा मिक्स करून घेऊयात आणि चांगली वांगी उलटपालट करून घेतल्यानंतर पहिली उकळी फुटली की आता चवीनुसार यात मीठ घालूयात. एकदा ढवळून घेऊयात. चांगलं मीठ वांग्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि आता मस्त अशी खळखळ उकळी आली. गॅस मंद आचेवर करूयात आणि मंद आचेवर करून यावर झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं किंवा चार ते पाच मिनटं वांग्याची भाजी शिजू देऊयात. तर हे पहा, मस्त अशी वांग्याची भाजी शिजली. तर अगदी मंद आचेवर मी गॅस ठेवला होता, तर अजूनही गॅस मंद आचेवरच आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं या रश्श्याला तवंग आला आहे आणि वांगही मस्त शिजलं आहे. हे पहा, आतपर्यंत देठापर्यंत वांगं मस्त शिजलं आहे आणि सर्व मसाला आतपर्यंत मुरला आहे. आता गॅस बंद केला. वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि चमचमीत असं भरलं वांगं गरमागरम सर्व करूयात. खायला एवढं मस्त लागतं. चपातीसोबत, भाकरीसोबत, दुपारच्या जेवणात आपण कशासोबतही खाऊ शकतो. शिवाय डबल भाजी करण्याऐवजी एकच भाजी मस्त अशी होते. चमचमीत भरलं वांगं आपलं तयार आहे अगदी सोप्या पद्धतीने. मिक्सरऐवजी तुम्ही कोरडं वाटण हे खलबत्त्यातसुद्धा कुटून घेऊ शकता किंवा पाटा वरवंटा असेल त्यावरही तुम्ही पाणी न घालताच कोरडं वाटण तयार करून घेऊ शकता. अजूनच भाजी खूप टेस्टी अशी लागते. चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही मस्तच लागते. अगदी सोप्या पद्धतीने छोटंसं निवेदन. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.